श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. हिरवळ म्हटल्यावर हिरवा रंग प्रकर्षाने जाणवतो. असंच बाजारात गेलेलो आणि आम्हाला मिळाली श्रावणातील आणखी एक प्रसिद्ध रानभाजी, ती म्हणजे कवळा. पूर्वी ही रानभाजी फक्त श्रावणी सोमवारीच मिळायची, पण आता पूर्ण आठवड्यात कधीही मिळते. कवळा ही एक रानभाजी आहे जी कोणत्याही लागवडीशिवाय, बी बियाणांशिवाय, खतं फवारणीशिवाय उगवते. तर अशी ही रानभाजी औषधीही तितकीच आहे. या भाजीत भरपूर प्रमाणात फायबर असल्याने ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी ही भाजी भरपूर प्रमाणात खावी. ज्यांना वजन कमी करायचे असेल त्यांनी ही भाजी अवश्य सेवन करावी. चवीला ही भाजी थोडी तुरट असते. यामध्ये चव येण्यासाठी भेंडी आणि लसणीची फोडणी टाकून बनवली जाते. तर अशी क्षारयुक्त फायबरयुक्त भाजी सर्वांनी आपल्या आहारात समाविष्ट करावी. श्रावणी सोमवारच्या दिवशी या भाजीचे विशेष महत्त्व आहे, कारण त्यानंतर ह्या भाजीची पाने जून होतात, त्याला पिवळ्या रंगाची फुले येतात आणि ती खाण्यायोग्य राहत नाही.
मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण कवळा टाकून जवळा बनवतोय.
तर कवळ्याची भाजी आपण आणलेली आहे, जो श्रावणात जी भाजी मिळते ती कवळ्याची. मी तुम्हाला दाखवले व्हिडिओच्या स्टार्टिंगला कवळा कसा असतो ती. ही भाजी आपण स्वच्छ धुतली, थोडीशी कापली हलकीशी, ही जास्त कापता येत नाही, याच्यातनं चिकट असं रस निघतो, मग थोडीशी हलकीशीच कापून घ्यायचे. तर आपण स्वच्छ धुवून कापून ठेवलेली आहे ही. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर स्टार्टिंगला आपण तेल टाकून घेऊया कढईमध्ये. तर आपण इथे तीन टेबलस्पून तेल टाकून घेतलं आणि इथे लसूण मी ठेचून घेतलंय, एक दहा पाकळ्या मी लसूण ठेचून घेतला, तो टाकून घेऊया.
चांगला लाल होऊ दे. आता आपण ना लसूण टाकलाय, लसूण चांगला लाल होऊ दे, मग मिरची टाकूया. पहिला लाल होऊ दे, चांगला लाल करायचा, करपवायचा नाही, लाल करायचा. आणि कवळा हा श्रावणामध्ये येतो, पण आता पाऊस पडला ना मे महिन्यातच, त्याच्यामुळे लवकर आलेला आहे. ही पावसाळी भाजी आहे.
आपण दोन मिरच्या कापून घेतल्यात, त्या टाकून घेऊया. आता आपण ना कांदा कापलाय, किती कांदा आहे?
दोन कांदे, दोन मीडियम साईज.
हे बघा, कांदा कापून घेतला आणि भेंडी कापलेत. तर कांदा टाकूया. दोन कांदे आपण इथे कापून घेतलेत. तर कांदा चांगला परतून घेऊया आपण.
आता आपला कांदा बघा कसा परतून झालेला आहे गुलाबी रंगाचा.
दोन चमचे आपण मिरची पूड टाकतोय, काश्मीर मिरची पूड. दोन चमचे आपण मसाला टाकतोय अजून, अर्धा चमचा हळद.
तर आता आपण भेंडी बघा अशीच अशी कापून घेतलीत, ही अशी कापलीत भेंडी आपण. तर भेंडी आपण टाकून घेऊया तेलामध्ये, परतून घेऊया जरा, म्हणजे त्यांचा चिकटपणा आहे ना तो कमी होईल भेंडीचा. जरा अशी परतून घेऊया. तर आपण पाच मिनिटं बघा, हे बघा भेंडी परतून घेतली आपण. आणि आता आपण जो कवळा भाजी जी कापलेली आहे आपण ती टाकून घेऊया याच्यात. आता चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं गॅस आपण स्लो केलाय. ही चिकट असते भेंडी पण चिकट असतात आणि कवळा पण चिकट असतो. आता व्हेज मध्ये कसं करतात तर ते पण आम्ही रेसिपी दाखवू. आताशी आपण नवीनच कवळा आहे, एकदम म्हणजे कोवळी पानं होती याची भाजीची या. तर आपण परत आणू ना तेव्हा आपण व्हेज मध्ये करून दाखवू. आता आपण नॉनव्हेज मध्ये करतोय. तर दो पाच एक मिनिटं आपण असंच ठेवूया भाजी, झाकण नाही ठेवत, अशीच ठेवूया. तर आपण हा बघा चिंचेचा लिंबा एवढा गोळा काढलाय. तर पाण्यामध्ये ना आपण ह्याची प्युरी बनवून घेऊया पाणी टाकून थोडंसं. तर आता पाच मिनिटं झालेली आहेत. आपण ना जवळा ओला जवळा वापरलाय, स्वच्छ धुवून घेतलाय हा बघा ओला जवळा. तर आपण हा टाकून घेऊया.
आता छान बघा जवळा मस्त पाणी सोडेल. आता ना थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. तर चिंचेचं पाणी आहे आपल्याकडे, तर थोडं थोडं टाकूया आपण ते. रसरशीत आपण असं जवळा, सुका असं नाही करणार आहे आपण, ओला जवळा वापरलाय आणि सुकी अशी कालवण नाही बनवत आपण इथे. भेंडी आपली शिजायची बाकी आहे. आता आपण ना मीठ टाकून घेऊया. एक टीस्पून टाकलं, अर्धा टीस्पून, दीड टीस्पून टाकलं मी. आता आपण छान हे करून घेऊया, मस्तपैकी मिक्स करून घेऊया. या दोन्ही भाज्या चिकट असतात, म्हणजे आपले भेंडी पण चिकट आहेत आणि हे पण कवळा पण, पण ही टेस्ट खूप चांगली लागतात. तर आता शिजू देऊया आपण. तर आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया. अर्धा ग्लास पाणी टाकलं आपण. गॅस फास्ट करून घेऊया. आता मस्त आपलं ना झालेली आहे. आपण बघायचं असं, हे जे भेंडी असते ना ती शिजले का आपण बघायची काढून. हे बघा, ही दाबून दाबून बघायची. अजून थोडी शिजूया आपण पाच एक मिनिटं. भेंडी शिजली की झालं आपलं. मग सर्व करूया आपण भाकरी बरोबर.